कालची जी सभा झाली ती सगळ्या महाराष्ट्रानं पाहिली आणि या सभेमध्ये ज्या पद्धतीनं वक्तव्य झाली, ज्या पद्धतीनं एकदम चांगल्या पद्धतीनं मॅनेज करून सुरुवातीला काय बोलायचं, नंतर काय बोलायचं आणि शेवट कशावर करायचं, ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण अंदाज बांधला तर एक उत्तम वक्तृत्व कालचं आपल्याला पाहायला मिळालं. पण आता या सगळ्यांमध्ये कुठेतरी त्यांना काय भेटलंय, काय सुटलंय आणि कुठं फसलंय हे सगळ्या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतील. कारण राज ठाकरे आतापर्यंत कठोर, तटस्थ, स्पष्ट अशी भूमिका घेणारे म्हणून ओळखले जात होते. पण काल त्यांनी घेतलेल्या भूमिका त्यांच्या व्यक्तिमत्वाला हानिकारक होऊ शकतात का आणि कोणत्याच जागेत वाटा न मागताही त्यांना स्वतःला काय लाभ झालाय, या सगळ्या गोष्टींवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता बऱ्याच दिवसापासून म्हणजे अमित शहा आणि राज ठाकरे यांची भेट झाली, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे, मग फडणवीस यांच्या भेटी सुरू झाल्या. टीव्हीवर यांच्या चर्चा चालू होत्या, वेगवेगळे तर्क वितर्क केले जात होते. आता ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सुपारी ही गोष्ट म्हणूनही बरेच व्हिडिओ झाले, बऱ्याच चर्चा झाल्या की सुपारी घेणारे नेते असे बोलले गेलं त्यांच्याबद्दल, असे आरोप त्यांच्यावर झाले. पण या सगळ्याचं जर आपण पाहिलं तर कुठेतरी गुढीपाडव्याला राज ठाकरे नेमकी काय भूमिका मांडतील, गेल्या एक महिन्यापासून जे काय घडामोडी होत आहे त्याच्या पाठीमागे नेमकं कारण काय, हे सगळं माहिती होईल म्हणून मोठ्या प्रमाणात जनता तिथं पोहोचली होती. आणि अर्थातच तिथं काय ऐकायला भेटणार याची उत्सुकता तिथं पोहोचलेल्या नागरिकांसोबत संपूर्ण महाराष्ट्राला होती. आता ज्या पद्धतीनं त्यांनी सुरुवात केली, स्वतःला टॅकल केलं, मग सुरुवात केल्यानंतर आपल्याला असं वाटलं की नाही नाही माणूस तटस्थ आहे, तटस्थ भूमिका घेणार आहे. म्हणजे मध्ये मध्ये त्यांनी असाही उल्लेख काढला की मी चांगल्याला चांगलं म्हणतो, वाईटाला वाईट म्हणतो, म्हणूनच त्यांचं एक वेगळं अस्तित्व होतं. पण काल जे त्यांनी म्हटलं की 370 मध्ये कलमा संदर्भात पहिल्यांदा शुभेच्छा देणारा किंवा अभिनंदन करणारा मीच होतो, पण त्याच 370 कलमाची चिकित्सा करणाऱ्या आणि तो किती वाईट पद्धतीने पुढे आलाय हेही सांगणारे ते कदाचित पहिलेच असावे, हे मात्र ते सांगताना विसरले. पण त्यांनी सरळ सरळ असं केलंय की जे कधी काळी म्हणत होते ही दोन जोडी समोर आली पाहिजे नाही, हे शासन पुन्हा आलं पाहिजे नाही, आता त्यांच्याच पाठिंब्यासाठी राज ठाकरेंनी जी भूमिका घेतली आहे ती त्यांच्या व्यक्तिमत्वावर, त्यांच्या प्रामाणिकपणावर, त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी एका असा प्रश्न सगळीकडे विचारला जातोय. कारण ज्या पद्धतीनं म्हणजे आता त्यांनी राज्यसभेचे काल जाहीर केलं की राज्यसभेत सीट नको, विधान परिषदेची नको, लोकसभेची नको, मग नेमकं त्यांना हवं काय? तर त्यांना हवं काय असू शकतं? कारण जी काही मांडवली होती, जे काही व्यवहार होतो किंवा जो काही सपोर्ट होतो, म्हणजे राजकीय तर खूपच दूरचं झालं. आपण आपल्या घरात जरी काही करायचं म्हटलं, कोणाला काही द्यायचं म्हटलं तर अर्थात आपली अपेक्षा त्याच्याकडून असते की तो आपल्याला काय परत देईल. आपल्या गल्लीत जर आपला मित्र असेल तर त्याच्याकडून आपल्याला ही अपेक्षा असते. आता ही जर सत्ताची गोष्ट आहे, खुर्चीची गोष्ट आहे, तर इथं साहजिकच सरळ सरळ कोणी कोणाला पाठिंबा मदत देणार नाही. या पाठीमागे नेहमीच किंवा नक्कीच काही ना काही असू शकतं. आणि या पाठीमागे काय असणार, तर या पाठीमागे असं बोललं जातं की या पाठीमागे असू शकतं ते म्हणजे विधानसभा निवडणूक. विधानसभा निवडणुकीत म्हणजे मनसेला आजची ताकद माहिती आहे की आपण किती खासदार लढू शकतो, आपण जिंकू शकतो की पराभव होऊ शकतो, हे त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते देणार नाहीत. पण अर्थात आता विधानसभा ते लढवू शकतात, तेव्हा ते किती जागा मागतील, त्याला पाठिंबा भाजपा कसा देईल, शिंदे त्यावेळेस काय खेळतील, कारण हे आत्ताच बोलणं झालेलं असेल. कारण की ते फक्त हवामानाचा अंदाज घ्यायला किंवा अमित शहा यांची तब्येत कशी आहे असं विचारायला ते नक्कीच इतके दूर गेले नसतील. ते स्वतः तिथं गेले म्हणजेच काहीतरी मोठं बोलणं झालंय. आणि अर्थात जे बाकीचे राजकारणी आहेत जे पोटात ठेवतात आणि बाहेर बोलून दाखवत नाही, तसंच काहीतरी आता राज ठाकरे करायला लागले. कारण आतापर्यंत राज ठाकरे यांचा जो व्यक्तिमत्वाचा जर भाग पाहिला तर जे पोटात तेच पोटात ते दाखवत होते, पण आता त्यात दुसरा एक मुरब्बी राजकारणी घुसलाय आणि सर्वसामान्य जनतेला आवडणारे राज ठाकरे मागं पडलेत का, हरवलेत का, असाही प्रश्न सगळीकडे विचारला जातोय. पण आता त्यांनी घेतलेली भूमिका आतापर्यंत ते सांगत होते की देशासाठी घातक आहे, तेच आता म्हणताय की हे देशासाठी चांगले आहेत म्हणून आम्ही मोदींच्या नावावर बिनशर्त पाठिंबा देतोय. खरं म्हणजे लोकशाहीमध्ये कोणत्याही एका नावावर काहीच पाठिंबा दिला जात नव्हतो, तो पक्ष विचारसरणीवर असतो. आता तुम्ही नेमकं काय विचार करता या संदर्भात? राज ठाकरेंनी घेतलेली भूमिका संशयास्पद वाटते का? त्यांनी घेतलेली भूमिका ही लोकशाहीसाठी पोषक ठरणारी आहे का? आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.